श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, आपल्या ताटात अनेक पदार्थ असतात, पण नेमके कशाबरोबर काय खावे असा प्रश्न अनेकांना पडत असेल. उदाहरणार्थ पुरणपोळी आणि तूप यांची जोडी अगदी घट्ट जमलेली असते. अशाच काही पदार्थांच्या जोड्या आपल्या लेखातून घेऊन येत आहेत श्री प्रसाद कुळकर्णी. अर्थात लेखाचे नाव आहे खावे नेटके अर्थात खाद्य भ्रमंती. मी JYOTI JOSHI सादर करते खावे नेटके अर्थात खाद्य भ्रमंती. मध्यंतरी खाण्या जेवण्याची कॉम्बिनेशन सांगणारी एक कविता मी समाज माध्यमावर पोस्ट केली होती. त्या कवितेला वाचकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. खरं सांगू का, या कॉम्बिनेशन्सची आपल्याला एवढी सवय झालेली असते की त्या जागी दुसरं काही आलं तर ते आपल्याला रुचतच नाही. म्हणजे बघा हं, मेथी किंवा लाल माठाची परतून केलेल्या खमंग भाजीचा दरवळ नाकात शिरताच पोटात भुकेने कालवाकालव सुरू होते. जोडीला तव्यावरची ज्वारीची गरम भाकरी, शेंगादाण्याची चटणी आणि त्यावर साईचं दही. काय बेत जमतो म्हणून सांगू. पण टोमॅटोचं सार, वाफाळलेला भात यासोबत पानात हीच पालेभाजी आली तर सगळाच मूड ऑफ होतो. इथे बटाट्याची काचरीच हवी. भाकरीसोबत पालेभाजी खुलते, पण खमंग झुणका असेल तर काय सांगू महाराजा, तेल लावत गेली ती पंचपक्वान्न. साबुदाणा खिचडीबरोबर एक वेळ चहा नसला तरी चालतो, त्या जागी वेलदोडे घालून केलेली कॉफी जमून जाते. पण कांदे पोहे, बटाटे वडा, भजी यासोबत चहा नसेल तर काय मज्जा येणार सांगा.
आमच्या सारस्वतात चण्याच्या डाळीची आमटी किंवा सोललेल्या मुगाच्या मुगागाठी करतात, पण कट्टर सारस्वताच्या घशातून ही दुरदुरीत रसदार आमटी नुसती उतरत नाही. जिभेचे चोचले तरी बघा किती, त्यामध्ये काजूगर, ओल्या नारळाच्या कातळ्या पाहिजेतच. पण खरं सांगू का, मऊ भात, त्यावर कढवलेल्या तुपाची धार, त्यावर भरपूर मेथकूट आणि तोंडी लावायला पोह्याचा पापड. अहो, एवढ्या साध्या जेवणाचा काय बेत मस्त जमून जातो. सुख सुख म्हणजे दुसरं काय असतं. उकडीचे मोदक हा पदार्थ ज्याने कुणी शोधलाय त्याचे मोदकासहित पाय धरावेत असं मला वाटतं. पण ती उकडही योग्य व्हायला हवी आणि हाताच्या तळव्यांना चटके खात ती व्यवस्थित मळायलाही हवी. गणेश चतुर्थीला मोदक बनवायला सुरुवात झाल्यापासूनच मला ते माझ्यासमोर केळीच्या पानावर दिसू लागतात. आता त्याच्या कळ्या बिळ्या फार सुबक सुंदर असाव्यात या मताचा मी अजिबात नाही. मोदक दिसायला नाही, चवीला सुंदर झाला पाहिजे. मऊ लुसलुशीत मोदकाची पारी, तिच्यात लिंबा एवढा गुळचुनाचा गोडमिष्ट गोळा आत गेला की हातावर फिरवत फिरवत आणि सगळ्या पाकळ्यांना एकत्र करत तो छान गोंडस पांढऱ्या शुभ्र मोदकाचं रूप घेतो आणि उकड पात्रात स्थानापन्न होतो. स्वादासाठी पात्रात खाली हळदीचं पानही ठेवतात. आता तुम्ही म्हणाल, समोर केळीच्या पानावर इतर सगळ्या पदार्थासहित तो आला की लगेच खायचा. घाई अजिबात करायची नाही. आधी त्याच्याकडे कौतुकाची नजर टाकायची आणि मग त्याला मधून अलगद फोडायचं. पण तेही पूर्ण नाही बरं. फोडताच आतल्या चुनाचा सुगंध मन मोहून टाकतो. थोडं मनाला आवरायचं आणि 2 चमचे कढवलेलं तूप त्यात हळूवार सोडायचं आणि मग अर्धा भाग अलगद जिभेवर ठेवायचा. अहो, सगळे अष्टसात्विक भाव जागृत होतात त्या चवीने. पुढे आपल्या तब्येतीनुसार मनसोक्त खायचे. सगळं जेवण झाल्यावर शेवटी खायला एक मोदक ठेवायचाच. तो खाल्ल्यावर दुसरं काहीही तोंडात टाकायचं नाही. ती जिभेवरची चव जाऊ द्यायची नाही. असो, आता पुरणपोळी की गुळपोळी यामध्ये प्रत्येकजण आपापली आवड सांगेल, पण मला म्हणाल तर गुळपोळीच भावते. फक्त इथे तिच्यासोबत कढवलेलं तूप न घेता रवाळ घट्ट तुपाबरोबर गुळपोळीचा खुसखुशीत तुकडा लावून खायचा. पुरणपोळी खाण्यापेक्षा मला डाळ गूळ घालून शिजल्यावर त्याचं वाटून पुरण बनवलं की त्याचा मोठासा गोळा तुपात चांगला भिजवून खायला फार आवडतो.
हल्ली केरिनो रस या नावाखाली आयता विकत मिळणारा आमरस गल्लोगल्ली दुकानात मिळतो. मँगोलाची थोडी जाडसर आवृत्ती असं फार तर त्याला म्हणता येईल. याला कुणी आमरस म्हणतात का? आमरस कसा रसाने हात पूर्ण माखून भांड्यात रस काढून झाला की ते हात चाटणं यासारखा आनंद नाही. रस काढल्यावर त्यातल्या गुठळ्या अजिबात मोडायच्या नाहीत. त्यात साखर आणि थोडं तूप कढवलेलं घालायचं. आता कुणी म्हणेल वेलची पूड, काही लोक म्हणतील मिरपूड. अरे काय हे, आपल्याला आमरस हाणायचा आहे, हे सगळं घालून औषधी चाटण करायचंय का? तर त्यावरही म्हणतात मग बाधत नाही. माफ करा, पण बाधतो त्यांनी खाऊच नये ना. पोळ्यांची चवड, आमरस आणि चव बदलायला काहीतरी सोबत, बस आनंदाचे डोही आनंद तरंग. दिवाळीच्या फराळात माझी आई बाकरवडी हा पदार्थ करायची. यामधलं सारण मात्र तिखट असायचं. ते एकदा करून ठेवलं की वरच्या कव्हरसाठी कधीही पीठ मळून गरम गरम बाकरवड्या करता येत असत. सारणाची झंझट जास्त होती. आमच्याकडे दिवाळीत येणाऱ्या प्रत्येकाचा बाकरवडीवर डोळा असायचा. तिची कृती कुणीच लिहून ठेवली नाही, नाहीतर आज मार्केट खाऊन गेली असती ती बाकरवडी. मी चहाबरोबर 2-3 बाकरवड्या स्वाहा करायचो. माझी बायको गाजर हलवा, दुधी हलवा दोन्ही बनवते. आता दोन्ही का? तर मुलगा गाजर हलवा खातो, दुधी हलव्याला शिवतही नाही. तर माझी लेक दुधी हलवा चापून खाते आणि गाजर हलवा प्रसादासारखा हातावर घेते. माझं आपलं असं काहीच नाही, गोड काहीही द्या स्वाहा. असो. आता गाजर हलवा हा आमच्याकडे फक्त गाजर, तूप, साखर आणि दूध एवढ्या घटकांनीच बनतो आणि तसाच आवडतो. त्यामध्ये भरपूर सुकामेवा वगैरे कोंबून तो फक्त श्रीमंती होतो आणि मूळ गाजर आणि तुपाचा स्वादच हरवून जातो. तुपात गाजर शिजल्यावर त्यात घातलेल्या दुधाचा गाजर तुपासह जो स्वाद दरवळतो त्याशिवाय हलव्याला दुसऱ्या कशाचीही जरूरी नसते. पण दुधी हलव्याचं तसं नसतं. आधी दुधी कोवळा मिळायला हवा, तो जून असेल तर हलवा चवचवीत होतो. इथे मात्र मावा हवाच. मावा, साखर आणि चारोळी, बस एवढ्यावर तो अगदी चविष्ट होतो. केळ्याचं शिकरण हा प्रकार मला लहानपणापासून अगदी आज साठी पार केली तरी मनापासून आवडतो. पण याचं सुद्धा एक तंत्र आहे. दुधात भराभरा केळ कापून घातलं, साखर घातली की झालं, असं होत नाही. खवय्यांनो नीट लक्ष द्या. तर सर्वप्रथम लहानशा पण खोलगट भांड्यात दूध घेऊन त्यात साखर घालायची, कमी जास्त तुमच्या तब्येतीप्रमाणे. मी बायकोची नजर चुकवून एक चमचा जास्तच घालतो आणि ती पूर्ण विरघळेपर्यंत ढवळायची. याला केळी जरा पिकलेलीच लागतात.
नंतर केळ्याचे पातळ गोल काप एका भांड्यात करून घ्यायचे आणि चमच्याने मस्त मश करायचे. मगच ते दुधात घालून पुन्हा एकदा चांगले ढवळायचे. केळ्याचा गोडवा दुधात पूर्णपणे उतरल्यावर शिकरण ओरपण्याची मजा काही औरच आहे. माझी मामी केळ्याचं रसायन करायची. रसायन म्हणजे नारळाचं दूध काढून त्यामध्ये केळ्याचे काप घालून बनायचं. अर्थात त्यावेळी नारळ स्वस्तही होते आणि त्याच्या रसाला गोडी आणि दाटपणा असायचा. रसायनात साखर न घालता गूळ घातला तर फारच चवदार. दूध झालं, नारळाचा रस झाला, आता तिसरा प्रकार केळ्याचं रायतं. दह्यात केळ्याचे काप, मिरची, साखर, मीठ घालून केलेलं रायतं छान लागतं. आमच्याकडे संकष्टीला इतर पदार्थांबरोबर केळ्याचं रायतं हमखास असायचं. सारस्वतांच्या घरात बनणाऱ्या माशाच्या आमट्या म्हणजे काय सांगू महाराजा. नारळाच्या रसातल्या कोळंबी, पापलेट, रावस या माशांची आमटी एकदा खाल्ल्यावर कुणीही त्या आमटीच्या प्रेमात पडणारच. अट्टल मासेखाऊ सारस्वत ही आमटी गोव्यात ह्याला हुमण म्हणतात. त्याबरोबर भात आणि तळलेल्या माशाचा तुकडा एवढ्या जेवणावर जीव टाकतो. पदार्थ रुचकर होतो तो त्यामधल्या सगळ्या घटकांमुळे नाही, तर तो पदार्थ बनवणाऱ्या गृहिणीच्या हातामुळे. त्या हाताला चव असते. हाताची चव आणि आपल्या माणसांना चविष्ट व पोटभर खाऊ घालण्याचा तिच्या मनातला भाव हे त्या पदार्थात उतरतात आणि तो पदार्थ चवदार होतो. अहो, नाहीतर पुस्तकात असतंच की लिहिलेलं, अर्धा इंच आलं, पाव इंच अमुक, 2.25 चमचे तमुक, या सगळ्यातून एक काहीतरी आकाराला येतं खरं, पण ते खाल्ल्यावर वाह मस्तच हे मात्र उत्स्फूर्तपणे येत नाही. बरेच लोक गोडाचा शिरा करतानाही त्यामध्ये बदाम, पिस्ते, काजूचे तुकडे असं काय काय घालतात, पण फक्त पिकलेलं केळ आणि वेलची पूड घालून केलेला गोडाचा शिरा, यालाच काही प्रसादाचा शिराही म्हणतात. आणि सोबत शक्यतो कैरीचं लोणचं. सकाळी केलेला शिरा संध्याकाळी आणखीन चविष्ट होतो, कारण केळं जसजसं त्यात मुरत जातं तसतशी त्याची चव आणखीनच यम्मी होते. माझी बायको केळ्याचा केकही करते. म्हणजे केक रव्याचा, पण त्यात केळ असतं. फारच रुचकर लागतो. तो तयार होऊ लागतो तसतसा त्याचा स्वाद स्वस्थ बसू देत नाही. तो थंड झाल्यावर केकचं भांडं उलटं करून तो डिशमध्ये काढला की खाली राहिलेली खरपूड चमच्याने खरवडून खाणं हा आनंद ती खाल्लेल्या माणसाला समजू शकतो. दूध पोहे यासारखा पौष्टिक आहार नाही. कॉर्नफ्लेक्स किंवा ओट्स खाण्यापेक्षा दूध पोहे खरंच चांगले. पण दूध पोहे साखरेचं चांगलं मिश्रण झालं की त्यावरती साय पांघरायची आणि मग सावकाश खायचं. काय सांगू तो आनंद.
नारळी भात हा एक चविष्ट आणि खाल्ल्यावर प्रचंड सुस्ती आणणारा पदार्थ. माझी बहीण नारळी भात करते, त्याला खरंच तोड नाही. नारळी पौर्णिमेला तिच्या हातचा नारळी भात खाल्लेल्या प्रत्येकाला त्या दिवशी तिची आणि त्याची म्हणजे नारळी भाताची आठवण येणार नाही हे शक्यच नाही. हे सगळं वाचल्यावर मी अट्टल गोडखाऊ आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. खरं म्हणजे मी गौड सारस्वत ब्राह्मण, पण मला सामिष आहार लहानपणापासून फारसा आवडलाच नाही. माझी मित्रमंडळी, नातेवाईक तू सारस्वतांच्या नावाला काळीमा आहेस असं नेहमीच गमतीने म्हणायचे. असो, तर मुद्दा काय, खाताना पदार्थांचं व्यवस्थित कॉम्बिनेशन करून त्याचा आनंद घ्या. मित्रांनो, कोरोना काळात कित्येकांना दोन वेळचं जेवण मिळणंही कठीण झालं होतं. अनेकांनी आपल्याला शक्य होईल तेवढी मदत आजूबाजूच्या गरीब भुकेल्या लोकांना करून आपल्या मनातलं सामाजिक भान जागंही ठेवलं आणि या विषाणूविरुद्ध सुरू असलेल्या युद्धात आपलाही खारीचा वाटा उचलला. खवय्येगिरीवर अजून खूप काही लिहिता येईल. अन्न सेवन करताना मनात काय विचार असावेत हे सांगणाऱ्या एका श्लोकाने या लेखाची मी सांगता करतो. मुखी घास घेता करावा विचार, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवनार. घडो माझिया हातुनी देशसेवा, घडो माझिया हातुनी देशसेवा, म्हणून मिळावी मला शक्ती देवा, मला शक्ती देवा. श्रोते हो, कशाबरोबर काय खावे हे आपण ऐकलेत, पण त्या अन्न सेवनाबरोबरच कित्येकांना दोन वेळचं जेवण मिळण्याचीही भ्रांत असते. हा विचारही आपण अन्नग्रहणाबरोबर ठेवला पाहिजे असा महत्त्वाचा विचारही लेखक मांडून जातो. तोच लक्षात ठेवणे गरजेचे आहे. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.